जय श्री कृष्ण माऊली. संतांचे बोल यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपल्याला सांगत आहे तुकाराम महाराज हरिपाठ अभंग 15 आणि 16. परिमळ मिश्रित करुणी उटणे, नारायण तेने तोषविला. पयधृत दही मधु ते शर्करा, गोशृंगधारा अखंडित. करोनी संयुक्त ओपियेली ईशा, पंचामृते तैसा पंचविधी. तुका म्हणे जेथे गंगे जन्म झाला, प्रसाद दिधला आम्हा लागी. जगद्गुरु जगदवंदे श्री संत तुकाराम महाराज काय म्हणतात? भगवंताला स्नान कसं घालावं, कसं घालायचं? सुगंधित उटणं तयार करायचं, त्याच्यामध्ये काय टाकायचं? अत्तर वगैरे टाकून छान देवाला आधी उटण्याचा लेप लावून घ्यायचा. लेप लावल्याच्या नंतर काय करायचं? दही, दूध, तूप, मध, साखर हे मिक्स करून देवाला चोळून घ्यायचं हे लावून. त्याच्यानंतर काय करायचं? गाईच्या शिंगामध्ये दही, दूध, पंचामृत घ्यायचं आणि बारीक धार देवाच्या मस्तकावरून सोडायची. नंतर पाणी, गंगाजळ, गंगाजळनी भगवंताला चक स्वच्छ धुवून घ्यायचं. अशा प्रकारे आपण देवाला स्नान घालावं. स्नान झाल्याच्या नंतर ते आपल्याला तीर्थ म्हणून आपण सेवन करावं, असं कोण सांगतं? तुकाराम महाराज सांगतात. आपुलिया घरी कष्ट तरी करी, आणोनी घागरी गंगोदक. करोनी विनंती विनवितो तुम्हा, स्नान पुरुषोत्तमा करावेगी. उत्तम वस्त्राने पुसावे ते अंग, करोनी अभ्यंग सर्वांगी. परिधान वस्त्रे केले पितांबरे, तेने हे साजिरे रूप दिशे. तुका म्हणे नेत्र पाहता निवाले, ध्यान संचरले हृदया माझी. श्री संत तुकाराम महाराज काय म्हणतात? गंगाजळ घागर भरून आणा, थोडे कष्ट घ्या आणि भगवंताला विनंती करा, पुरुषोत्तमा आता तुम्ही आंघोळीला बसावं असं म्हणा.
आणि देवाला स्वच्छ धुवून घ्या. उटणं लावून, पंचामृत लावून, गंगाजळाने स्नान घालावं. उत्तम वस्त्रे घ्यावी, धुतलेली वस्त्रे घ्यावी आणि देवाला पुसून काढावं. पुसल्याच्या नंतर पितांबर नेसायला द्यावा आणि त्यांची एकदम छान मस्त शृंगार करावा. चंदन, गंध, अक्षदा, बुक्का लावून देवाचा शृंगार करावा. किती छान दिसल हो तो चेहरा, एवढा टवटवीत दिसल ना, त्या भगवंताला असं वाटल का खरंच माझा भक्त माझी किती सेवा करतो असं वाटतं. त्या भगवंताकडे पाहतच राहावं स्नान झाल्याच्या नंतर. किती छान वाटतं, लय छान वाटतं, मन भरून जातं. म्हणून तर ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, रूप पाहता लोचनी सुख झाले ओ साजनी. ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, अगं साजनी, मी त्या भगवंताचं रूप बघितलं ना, मला एवढा आनंद झाला ना, एवढं माझ्या मनात सुख वाटलं ना, काय सांगू ग साजनी. बुद्धी कोणाला म्हणतात साजनी? कोणाला? जगात तर कोणीच बोलत नव्हतं. बुद्धिरूपी जी साजनी आहे ना बुद्धी, त्या बुद्धीला म्हणत होते ज्ञानेश्वर माऊली. आपण रोज अभंग घेतो, रूप पाहता लोचनी सुख झाले व साजनी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. काय म्हणतो आपण? तू हा विठ्ठल बरवा. अरे तू हा विठ्ठल बरवा, चांगला दिसायलास तू, असं आहे. आणि माझ्या मनाला शांतती वाटली, असं ज्ञानेश्वर माऊली. पण आपल्या तोंडातून रोज अभंग जातो, पण आपण ह्याचा अर्थ कधी जाणूनच घेत नाही. म्हणून सांगते का थोडा तरी अर्थ जाणा, समजून घ्या भगवंताला. संतांचे कष्ट वाया जाऊ देऊ नका. संत जीव तोडून सांगत आहेत. आपण काय करतो, सकाळी सकाळी उठलं की उठल्या उठल्या आधी आपल्याला काय पाहिजे? चहा. चहा झाल्याच्या नंतर मग स्वयंपाक. डब्बा का झाला की मग मोबाईल घेऊन बसायचं. त्या देवांना काय करायचं, भांडे घासायच्या प्लेटीमध्ये पितांबरी घ्यायची आणि ते देव एका थाटलीत काढून ठेवायचे. मग ते 2 वाजो का 3 वाजो असं आपण करतो. भांडे जसे घासतो ना तसं देवाला घासतो. अरे नका ना, तो एक भगवंत आहे ना, आणि त्याला तुम्ही घासता म्हणजे तुम्ही देव मानतच नाही ना त्याला, त्याला एक मूर्ती मानता. आजकाल काय झालेलं आहे, फक्त मूर्तीची पूजा होते, जिवंत माणसाची पूजा होत नाही, मूर्तीची पूजा करतात.
मग मूर्ती ती कशाची का असनं, उंदराची असो, सापाची असो, बैलाची असो, नंदीची असो, कशाची असो मूर्ती, फक्त त्या मूर्तीची पूजा करायची, माणसाची नाही, जिवंत माणसाची नाही करत. असं ह्या कलियुगात चालू आहे. थोडंसं तुम्ही दही घ्या आंबट, ते देव निघून जातात. दही लावल्याच्या नंतर तुम्ही मध लावा, पंचामृत लावा, नंतर अत्तर लावा. पण आपलं तसं नाही. आपण ते देव काढायचे थाटलीत ते पितांबरी त्या बेशिंगजवळ ठेवून द्यायचे, मग ते दिवसभर पडले तरी चालल. अशी आपली परिस्थिती आहे आजची. दिले इंद्रिये हात पाये कान, मुख बोलावया वचन. अरे आपल्याला सगळं दिलंय ना शरीर, त्याचे थोडे तरी उपकार माना ना. तरी पण तुम्ही उलट त्यालाच दोष देता का देवान माझं चांगलं नाही केलं, देवान मला खूप कष्ट दिलेत. तो काय करल, आपल्याला हवं आहे. पोटाला पोटभर भाकर मिळती, त्याच्यात आपलं समाधान होत नाही. आपल्याला हवं आहे म्हणून आपण करतो, पण त्याच्याकडं थोडंही वळून बघत नाही. खरोखर त्याचे उपकार कधीच जाणत नाही. अरे तो एवढा शांत आहे, किती चांगला आहे तो भगवंत, पण त्याला तुम्ही दोषच देतात, कधीच त्याला चांगलं म्हणणार नाहीत. सांगा ना, 9 महिने आईच्या पोटात कोण सांभाळतं हो? कोण सांभाळतं? आईला मूल पाहिजेत नसलं ती पाळायला निघती, तरी पण भगवंत म्हणतो नाही, याला यायचं आहे जगामध्ये, तरी काही होऊ शकत नाही त्याला. म्हणून त्या भगवंताचे काहीतरी उपकार जाणा आणि त्या भगवंताला शरण जा. थोडं 5 मिनिटं त्याच्याजवळ मन मोकळं करा, त्याला बोला, ते तुमची हाक ऐकल. जगाजवळ जर सांगितलं ना तर जग काही करत नाही, हसतं, उलट निंदा करतं. भगवंताला सांगा काहीतरी आणि काहीतरी त्याची भक्ती करा.